तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी पुकारली. त्या आणीबाणीच्या वरवंट्याखाली हाल अपेष्टा सोसलेल्या योद्ध्यांच्या कार्याची दखल घेत सर्वांनी त्यांचा मान सन्मान ठेवावा असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. भारतीय जनता पक्ष कार्यालयात आयोजित संविधान हत्या दिवस कार्यक्रमात ते बोलत होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुती एकत्र लढवणार आहे. त्यामुळं या निवडणुकीत महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी सर्वांनी कार्यरत राहावं असं सांगत खासदार mahadik यांनी भाजपमध्ये सुद्धा काही दिग्गज नेत्यांचा प्रवेश होईल असे संकेत दिले. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी 25 जून 1975 रोजी आणीबाणी पुकारली. जवळपास 1.75 वर्ष आणीबाणीचं पर्व सुरू होतं. त्यातून व्यक्ती आणि विचार स्वातंत्र्यावर मोठी गदा आली होती. आणीबाणीला यंदा 50 वर्ष पूर्ण झाली. 25 जून हा दिवस भारतीय जनता पक्षाच्या वतीनं संविधान हत्या दिन म्हणून जाहीर केला. अशा परिस्थितीत खासदार dhananjay mahadik यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्राध्यापक राजेश ठाकूर यांच्या उपस्थितीत संविधान हत्या दिनाचा कार्यक्रम झाला. आणीबाणीच्या 19 महिन्यांच्या कालावधीत त्यावेळेच्या अनेक घटकांना झळ बसली, अनेकांना जेलवारी झाली, पण त्यावेळेच्या कार्यकर्त्यांच्या त्यागामुळेच भारतीय जनता पक्षाला आता चांगले दिवस दिसतायत. त्यामुळं आणीबाणी योद्ध्यांचा सर्वांनी मान सन्मान ठेवून त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. दुसरीकडं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढवणार असून या निवडणुकीत सुद्धा महायुतीचाच झेंडा फडकेल, तसंच भाजपमध्ये प्रवेश करण्यासही अनेक दिग्गज इच्छुक असल्याचे संकेत खासदार mahadik यांनी दिले.
तर हे नक्की आहे की आपल्याला महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जायचं अशा पद्धतीचा एक आदेश वरिष्ठ पातळीवरून आपल्याला मिळालेला आहे. हे जरी असलं तरी आपण आपली तयारी कुठे बाबा, नाहीतर इथं आमचा सदस्यच नव्हता, मग आम्ही तिथं कशाला कष्ट करू किंवा ही जागाच आम्हाला मिळणार नाही, असं करून आपल्याला चालणार नाही. आपल्याला जेवढ्या काही आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा असतील त्या सगळ्यांची तयारी आपल्याला करायची आहे. मग तो भाजपचा उमेदवार असू दे, शिवसेनेचा असू दे, राष्ट्रवादीचा असू दे, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तो महायुतीचा किंवा आपल्या भाजपचा सदस्य आहे, उमेदवार आहे, अशाच पद्धतीने काम करावं लागेल. वेगवेगळ्या पक्षाचे लोक आपल्यामध्ये आता प्रवेश करू इच्छित आहेत, तर अशी कोण लोक असतील, प्रमुख लोक असतील, मान्यवर असतील, मजबूत स्थितीचे लोक असतील, जे कोण आपल्याकडे प्रवेश करू इच्छित असतील त्यांची एक यादी बनवा, त्यांची सूची बनवा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात सुरू केलेल्या अनेक कल्याणकारी योजनांमुळे सर्वच घटकांना अच्छे दिन आले असल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलं. तर प्राध्यापक राजेंद्र ठाकूर यांनी बोलताना आणीबाणीच्या काळात देशाचा प्रवास लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे झाला असं नमूद केलं. यावेळी नाथाजी पाटील, संग्राम कुपेकर, भूषण पाटील, अमरीश सिंह घाटगे, के. एस. चौगले, शिवाजी बुवा, पी. जी. शिंदे, अनिता चौगले, सुशीला पाटील, डॉक्टर आनंद गुरव उपस्थित होते. दरम्यान समाजभूषण पुरस्कार प्राप्त लालासाहेब पवार यांचा सत्कार खासदार mahadik यांच्या हस्ते करण्यात आला.